अनाथांची माय हरिभक्त परायण संगीतामाई आणि दिलीप गुंजाळ सर यांच्या सहजीवनाचा 22 वर्षांचा प्रवास पूर्ण. श्री संत जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ सर आणि अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिभक्त परायण संगीताताई गुंजाळ यांच्या सहजीवनाचा आज 22वा लग्नाचा वाढदिवस आनंदात साजरा होत आहे. गुंजाळ दाम्पत्यांनी आपल्या संसाराबरोबरच हजारो अनाथ मुलांच्या जीवनात मायेचं छत्र धरलंय. विशेषतः संगीतामाई गुंजाळ यांनी पोटच्या मुलासारखं या अनाथांचा सांभाळ करत त्यांच्यासाठी आईची माया आणि सावली बनून एक नवीन जीवन द्यायचा प्रयत्न केलाय. त्यामुळेच सर्वजण त्यांना अनाथांची माय म्हणून मानतात. नात्यांचा सुगंध दरवळला 22 वर्षांपासून, हृदयात देवघर मायेचं विश्व उभं राहिलं पार. साथ तुझी साथ माझी, प्रत्येक अनाथासाठी आधार. माणुसकीचं मंदिर रुजवलं तुमच्या प्रेमाच्या आधारावर. आई म्हणून ओळख असावी हे भाग्य थोडं कसं नाही. संगीतामाईंच्या कुशीत अनाथांचं जगणं सापडलं खरं. दिलीप सरांच्या सोबतीनं प्रेमाचा संदेश साऱ्या जगाला ठरलं. 22 वर्षांच्या सहजीवन प्रवासी मानवी सेवेसाठी समर्पित झालं. गुंजाळ दाम्पत्यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या पुढील आयुष्याला ईश्वर भरभरून आनंद, आरोग्य आणि सुखद सामर्थ्य देव हीच सदिच्छा. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.